नमस्कार, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. मी अश्लेषा. भारतामध्ये 2050 सालापर्यंत लहान मुलांची संख्या 35 कोटींवर पोहोचेल असा अंदाज युनिसेफच्या ताज्या अहवालामधून वर्तवण्यात आला आहे. विद्यमान आकडेवारीच्या तुलनेमध्ये मुलांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर घट होणार आहे, त्यामुळे ही बाब चिंताजनक आहे. याशिवाय या मुलांचं भविष्य सुरक्षित करणं हे एक मोठं आणि बहुआयामी आव्हान असेल. हवामान बदल, पर्यावरणीय संकटे, लोकसंख्येत होणारे बदल तसेच तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम या सर्वच बाबी त्यांच्या भवितव्यावर गहिरे परिणाम करतील. ते कसे असतील याचा विस्तृत आढावा या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. हवामान बदलामुळे लहान मुलांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होण्याची शक्यता आहे. 2000 सालच्या तुलनेत 2050 पर्यंत 8 पट अधिक मुलांना उष्णतेच्या लाटेला सामोरं जावं लागेल असं अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. उष्णतेचा तडाखा, वाढत्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ आणि पूर यांसारख्या संकटांचा परिणाम मुलांचे आरोग्य, शिक्षण आणि पोषणावर होणार आहे. विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या देशांमध्ये याचा अधिक फटका बसेल. हवामान आणि पर्यावरणीय संकटांना तोंड देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची महत्वाची भूमिका राहील. उच्च उत्पन्न असलेल्या देशांमध्ये इंटरनेटचा मोठ्या प्रमाणावर प्रसार झाल्याने संकटांची आगाऊ सूचना मिळवणे आणि उपाययोजना राबवणे शक्य होते. मात्र कमी उत्पन्न असलेल्या देशांमध्ये केवळ 26% लोकसंख्याच इंटरनेटशी जोडलेली आहे. यामुळे तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देणे आणि त्यासाठी मूलभूत पायाभूत सुविधा उभारणे ही काळाची गरज आहे. लहान मुलांच्या भवितव्याला सुरक्षित ठेवण्यासाठी समाजाच्या प्रत्येक घटकाने योगदान देणं गरजेचं आहे. शासनाने शिक्षण, आरोग्य आणि पोषणाच्या सुविधा पुरवण्यावर भर दिला पाहिजे. पर्यावरण रक्षणासाठी कडक कायदे आणि त्यांची अंमलबजावणी अनिवार्य आहे. तंत्रज्ञानातील नवकल्पना आणि त्यांचा प्रभावी वापर यासाठी धोरणात्मक योजना आखायला हव्यात. भारतासारख्या लोकसंख्या घनतेच्या देशामध्ये या संकटाशी सामना करणं हे मोठं आव्हान आहे. मात्र योग्य नियोजन, प्रभावी धोरणं आणि सर्वसमावेशक उपाययोजना यांचा अवलंब केल्यास आपण या संकटावर मात नक्कीच करू शकतो. शिक्षण प्रणालीमध्ये पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व समजावून सांगणं, तंत्रज्ञानावर आधारित उपाययोजनांना प्रोत्साहन देणं तसेच मुलांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी जागरूकता निर्माण करणं आवश्यक आहे. लहान मुलांचे भविष्य सुरक्षित ठेवणं ही फक्त सरकारची जबाबदारी नाही, तर समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग हा तितकाच महत्त्वाचा आहे. भारताला या आव्हानाचा सामना करताना एकात्मिक धोरण आखून त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी लागेल. भविष्यातील पिढ्यांसाठी एक सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि न्याय समाज निर्माण करणे हीच आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.